थोड्या मतांनी निसटला पराभव झाला. खात्री की या व सर्वांनी आपले लोकांना विनंती करू की त्यांनी त्यांचा साथ द्यावा. मी पूर्ण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या अनेक वर्षापासून आपल्या भागात खूप चांगलं कार्य त्यांचं आहे या भागातून आणि पुढच्या काळामध्ये त्यांची राजकीय इच्छा पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वांनी त्यांना त्या पुढच्या भावी वाटचालीस सहकार्य करावं अशी विनंती आपल्याला या ठिकाणी करतो आणि त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शिवाजीनगर मतदारसंघाचा भा-, भारतीय जनता पार्टी उत्तरचा मी अध्यक्ष या नात्याने त्यांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परिवर्तन हेल्पलाईन ह्या नवी गोष्टी आज माझ्या अस्तित्वात आलेल्या आहे, आता चालू झाली. या कार्यक्रमासाठी मान्यवर जगदीशजी मुळे, आमदार बापूसाहेब पठारे, विकास मुळे, सनीदादा निकम, दीपक मानकर, तसेच निसळे ताई, निसळे दादा पण आले होते. दत्ता खाडे खाडे आमचे दत्ता फुले आले, अनेक मान्यवर असे खूपसे आले. दयानंद नेरकर, श्रीपाल आणि माझ्या सर्व भागातील सगळे गाववाले आणि माझे मित्रपरिवार, माझा वार्ड, जेवढा माझा वार्ड आहे त्या वार्डातील सर्व लोक आज मला शुभेच्छा देण्यासाठी इथं आले. हे या शुभेच्छा मी माझा जनसंपर्क मी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या भागामध्ये जाऊन मी कामं करतो, त्या पद्धतीने प्रत्येक कामाला त्यांच्या महत्त्व देऊन त्याला न्याय देतो, हे काम करायचं आहे. म्हणून मी परिवर्तन हेल्पलाईन नव्याने आता चालू केली. याच्या आधी मी काम करत होतो. परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आता मला घरोघरी जाऊन प्रत्येक एरिया वाईज आज अडीच ते तीन वर्ष झालं पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे बऱ्याचशा समस्या नागरिकांच्या येतात, तर त्या समस्या सोडवण्यासाठी आज आपण परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून लोकांच्या प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचं काम करायचं आहे. येत्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे आणि मी ते सक्सेसफुली करणार आणि तेच त्यांच्याकडनं मला पुढच्या काळामध्ये मताच्या रूपाने मला नगरसेवक बनवण्यासाठी त्यांचं एक एक मत कामाला येणार आहे. मी त्यांनी त्यांच्या मताचा न्याय देण्यासाठी त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करणार, त्यांच्या भागातल्या समस्या सोडवणार हे माझं ध्येय आहे. आणि आज माझ्या कार्यक्रमासाठी माझ्या भागातील माझ्या सगळे मित्रमैत्रिणी, जेवढे राजकीय सामाजिक क्षेत्रातले लोक आले आणि माझ्या भागातील सर्व लोक नागरिक जेवढे ग्रामस्थ आहेत ते सगळ्यांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्यांचं सर्वांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्व महामानवांना, महामातेच्या कायांना अभिवादन. आज आपल्या सर्वांचे लाडके आणि परिचित असलेले जनसेवक माननीय श्री समाधान भाऊ शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि तरुण मित्र हो, आज भाऊंबद्दल सांगायचं झालं, प्रत्येकाच्या दुःखासुखामध्ये सहभागी असणारे भाऊ, अनेकांचे कामं करणारे आपले असे भाऊ, प्रत्येकाला न्याय मिळवून देणारे भाऊ, आज त्यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त भाऊ आपणास येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये आपण या केलेल्या कार्याच्या पावतीवरती महानगरपालिका प्रदान कराव्यात ह्याच सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बघूनच कळतं की माणूस दहा वर्षामध्ये किती कामं करतायत, पण त्यांना कुठेतरी न्याय भेटावा इतकंच वाटतं. ही जी लोक इकडे आहेत ते मतामध्ये रूपांतर करून त्यांना पुढच्या इलेक्शनला सभागृहात आमच्यासोबत पाठवावं इतकीच इच्छा व्यक्त करते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद.